माझ्या बऱ्याच मैत्रिणींना जेव्हा कळलं तुम्ही येणार आहात आणि अभीजीत खांडकेकर आणि सुखदा तुमच्याशी कनेक्टेड आहे कळल्यानंतर त्यांनी मला विचारलं की मग अभीजीत आणि सुखदा कधी येणार आहेत?
हां. <laughs> नाही, नक्की सांगेन मी. मला या बाबतीतला एक तुम्ही आता म्हणलात ना की गो जोडी छान आहे, सभ्य आहेत, तर या बाबतीतला एक किस्सा मला नक्की सांगायला आवडेल तुम्हाला.
हां, हां, हां. हां. हां.
अ, बऱ्याच वेळा तो आत्ता चॅनलवरनं पुढे गेलेला आहे खरं. तर अ, अभिजितची जेव्हा माझिया प्रियाला सुरू होती, पहिली सिरियल सुरू होती ना, तेव्हा आम्ही असं मी, सुखदा आणि सुखदाची एक मैत्रीण आहे जान्हवी, तर आम्ही असं सिरियल बघत बसलो होतो आणि मी म्हटलं छान आहे ना हा मुलगा, हा असाच असेल.
हं, हं, हं. हं, हं.
त्याचा जो रोल आहे ना त्या सिरियल मधला, तो खूप जंटलमन आणि असा हे दाखवलाय.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर सुखदा म्हणाली, आई हा हा त्याचा रोल आहे, ही त्याची भूमिका आहे, तो तसा कसा असेल?
हां.
मी म्हटलं नाही, हे मला वाटतंय की हा असाच असेल.
हं.
आणि मीन टाइम म्हटलं जावई असा असावा. हा खरंच सांगते, म्हणजे काय तुम्ही आपण वाचतो तथास्तु म्हणतो तसं असेल ते.
हं, हं. हां, हां, हां.